ओके. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता चौथीमधला आम्हालाही हवाय मोबाईल आता हा आपण पाठ घेऊया. या पाठामध्ये पहा, आज आम्ही स्वतः या ठिकाणी ही आईचं पात्र करते आहे, ही ताईचं पात्र करते आहे आणि आपण आम्हालाही मोबाईल हवाय हा आपण आज पाठ घेणार आहोत. तर मोबाईलचा आपण पाहतो की कोरोनाच्या काळानंतर मोबाईलवर काय झालं रे, आपण सर्व गोष्टी बऱ्यापैकी आता मोबाईलवर करायला लागलो. अगदी आपण प्रत्येक आठवड्याचा आत्ता आपला जवळपास 2 वर्ष झाले आपण तो उपक्रम घेतोय, तो देखील आपण काय करतो, आपल्या मोबाईलवरच आपण काय करतो, सोडवतो आणि प्रत्येक रविवारी आपण टेस्ट घेतो. अशा पद्धतीने आपण काय करतोय, तर या मोबाईलचा उपयोग शाळेसाठी देखील पण आपण काय करायला लागलेलो आहोत, करायला लागलो आहोत. जसं की आपण ग्रुपवर, आता व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्याला मेसेज आला तरच आपल्याला लक्षात राहतो, अदरवाईज राहत नाही. अगदी मी शाळेच्या आपल्या ग्रुपचं पण सांगतो, बरोबर आहे की नाही? वर्गामध्ये तुम्हाला प्रत्येक सूचना दिलेल्या असतात, परंतु त्या लक्षात राहत नाहीत. तर का? तर ग्रुपवर मेसेज आला नाही म्हणून आमच्या लक्षातच नाही. पण ही झाली आता आपण कारणं सांगायची. परंतु या ठिकाणी आपल्याला मोबाईल कशासाठी हवा आहे, ती मुलगी काय मागते, तर ते आपण पाहूया. आता ती स्वतः मुलगी, आई ग आई, तूच म्हणतेस ना ग मी मोठी झाले, मग मलाही हवाय मोबाईल. तू ताईला दादाला सर्वांना मी मोबाईलवर पाहते, तुम्ही नेहमी काय करता, मोबाईलवर बोलतच असता आणि मला मात्र मोबाईलच नाही. तुमच्या एवढीच आहे बरं का ही छोटीशी मुलगी, आणि मला मात्र मोबाईलच नाही, का बरं, असं का? याचं मला मात्र काही उत्तर सापडत नाही. तुम्ही देता बरं का मला मोबाईल, तुम्ही देता मोबाईल, पण मात्र फक्त कशासाठी, थोडा वेळ गेम खेळण्यापुरतं. गेम खेळून झाला की मोबाईल माझ्याकडे पुन्हा नाही. तुझ्याकडे, दादाकडे, सर्वांकडे मोबाईल, अगदी बाबांकडे तर दोन दोन मोबाईल, आणि माझ्याकडे का नसावा? मी पाहते दीदी मोबाईलवर सतत बोलत असते, दादा तोही मोबाईलवर असतो, तो तर कॉलेजला गेला की तू सांगितलंस त्याला मोबाईलची गरज आहे आणि तू त्याला घेऊनही दिलास बाबांकडून मोबाईल फोन. मग माझीही तशी शिफारस कर, मलाही सांग, मलाही बाबांना घ्यायला एक मोबाईल सांग. मग हे पहा, आणि अशा पद्धतीनं मला मोबाईल तू घेऊन देशील का? हे बघा, पुढच्या महिन्यामध्ये काय येतोय, माझा वाढदिवस येतोय, मग मला छोटंसं गिफ्ट मिळेल का? म्हणजेच काय, तर हा मोबाईल फोन. मलाही गंमत वाटते, मलाही माझ्या मित्रांना फोन करायचा आहे, मलाही एक छोटीशी काय करायची आहे, पार्टी करायची आहे.
आणि मग काय करेल, मीही माझ्या मित्रांना काय करेल, फोन करेल आणि सांगेल, ए माझ्या पार्टीसाठी यायचंय बरं का, माझी एक छोटीशी काय ठेवली आहे मी, पार्टी ठेवली आहे घरामध्ये, आपल्या छतावर कुठेही आपण ठेवू, पण मला काय करायचं आहे, व्हॉट्सअपवरून माझ्या मित्रमैत्रिणींना काय करायचं आहे, मेसेज करायचा आहे, त्यांना पार्टीसाठी बोलवायचं आहे. मग तू घेऊन देशील का फोन? नक्की? बघ आता सर्व तुम्ही लोक काय करता, फोनवर बोलता, फोनवर बऱ्याच गोष्टी ऑर्डर करता, फोनवरून किराणा मागवता, खाद्यपदार्थ मागवता. किती गंमत वाटते. आजकाल तर तू आजीला आजोबांना रिक्षासुद्धा बुक करून देतेस या मोबाईल फोनवरून. मग मला नको का ही गंमत पाहिला, मग मला नको का हे सर्व पाहिला, आहे की नाही? बाबा तर काय करतात, बाबा सुद्धा शाळेला जात असताना, सॉरी, त्यांच्या ऑफिसला जात असताना अचानक सुट्टी जर पाहिजे असेल तर काय करतात, ऑफिसमध्ये फोन करतात, हॅलो, मी हे हे बोलतोय, मला आज अर्जंट घरातले काम आले आहे, मला आजची रजा मिळेल का? आणि त्यांना रजा मिळते. मग तसंच मला एखाद्या दिवशी शाळेत जर जायला उशीर होत असेल, शाळेत जायचं नसेल, मी जर आजारी असेल तर मी पण माझ्या सरांना फोन करेल, माझ्या मिसला फोन करेल आणि म्हणेल, गुड मॉर्निंग मिस, नमस्ते, मला आज अचानक ताप आला आहे, पोटात दुखतं आहे, डोक्यात दुखत आहे, त्यामुळे मला सुट्टीची आवश्यकता आहे, मला सुट्टी मिळेल का? आणि मी सुट्टी घेईल. अशा पद्धतीनं मी देखील सुट्टी घेईन. किती गंमत वाटेल बरं, सांग बरं आई तूच, किती महत्वाचा हा आहे फोन. यावर देखील आपण आता काय करतो, तर ताई यावर तासन तास वेळ घालते, दादा देखील तासन तास वेळ घालतो. मग हे सगळं पाहून मला देखील वाटतं की आपणही हे कोणतं असं अर्जंट काम करतायत की मलाही अशा अर्जंट पद्धतीचं काम करायचं आहे. आता आई तू पेपर वाचतेस, परंतु आजकाल हा पेपर देखील काय झालेला आहे, ऑनलाईन येतो, मोबाईलवर येतो, आहे की नाही ताई? येतो की नाही सांग बरं तू. पण ताई मात्र कधी पेपर वाचत नाही. वाचते का?
नाही.
मग काय करते सांग बरं तू?
मोबाईलवर
हां, मग आई तू असं का रागवत नाही तिला? मोबाईलवर किती वेळ आपण घालवावा, कसा वेळ घालवावा, कोणत्या पद्धतीने आपण त्या मोबाईलचा हाताळणी केली पाहिजे, हे तू ते तिला का नाही ओरडत? तू दादाला का नाही सांगत? जसं मला सांगते की जास्त मोबाईल पाहिल्याने आपले डोळे खराब होतात. मोबाईलवरचे गेम खेळण्यापेक्षा तुम्ही मैदानावर खेळा, घरामध्ये खेळा. हे जसं तू मला सांगतेस, तू दादाला किंवा दीदीला का सांगत नाहीस? फोनमुळे आपण संपर्क करू शकतो, आपण मेसेजेस करू शकतो, आपण सर्व लोक जवळ आलेलो आहोत. परंतु घरात जरी बसलो तरी तुम्ही काय करता रे? माझ्याशी कधी बोलतच नाही. मग अशामुळे काय होणार? तुम्ही माझ्याशी बोलत नाही. काय होतं? तुम्ही माझ्याशी न बोलता प्रत्येक जण काय करता रे? मोबाईलमध्ये खेळत बसता, मोबाईलमध्ये वेळ घालता आणि यामुळे काय होतं? माझ्याशी तुमचा संपर्क कमी होतो. मग एकतर मला मोबाईल घेऊन द्या किंवा तुम्ही तरी काय करा, मोबाईलचा वापर टाळा. अशा पद्धतीने मुलांना पहा, आपल्याला या पाठ्यपुस्तकामध्ये एक सुंदरसा असा पाठ आलेला आहे, धडा आलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मोबाईल जरी आपल्याला किती महत्त्वाचा आहे हे जरी सांगितलं असेल तरी देखील आपण त्या मोबाईलचा वापर कितपत पद्धतीने केला पाहिजे, कशासाठी केला पाहिजे, मोबाईलवर आपण कोणत्या गोष्टी पाहिल्या पाहिजे. आजकाल या मोबाईल फोनमुळे काय झालेलं आहे, सर्व गोष्टी साध्य होण्यास लवकरात लवकर मदत होते. आणि जी मुलं 14 वर्षानंतर 15 वर्षानंतर मोठी होणार होती ती आता काय झालेत रे? 8, 9, 10 वर्षातच त्यांना सर्व गोष्टी कळायला लागलेल्या आहेत. ती आपोआप निसर्गाच्या पेक्षा लवकर मोठी व्हायला लागलेली आहेत. मोठी व्हायला लागलेली आहेत म्हणजे त्यांना बऱ्यापैकी काय होतंय, मोबाईल फोनमुळं काही गोष्टी समजायला लागलेल्या आहेत. त्यामुळे पालकांनी देखील मुलांच्या हातामध्ये मोबाईल देत असताना ते काय पाहत आहेत, कशा पद्धतीच्या गोष्टी पाहत आहेत याकडे लक्ष ठेवा. गेम खेळण्यासाठी अजिबात फोन देऊ नका. धन्यवाद.